आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
मोगली लिंगायत जतमध्ये तमाम लिंगायत समाजमधल्या लोकांना माझं नम्र आव्हान आहे की त्यांनी या वेळेला शिवसेनेच्या पाठीमागे उभे राहून प्रत्येकाने आपले मतदान धनुष्यबाणाला करावे. कारण का तर शिवसेना ही अशी सेना आहे की आपल्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. आपल्या जतचे बाजारपेठेतील व्यापारी म्हणा, यांना सगळे दमदाटी करते, त्यांच्याशी वर्गणी उकळून घेते सगळीकडनं. त्या सगळं ते सगळं बंद करण्यासाठी आपण शिवसेनेच्या पाठीमागं राहिला, शिवसेना आपल्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहील. आणि तसल्याच सलीमभाई हे आपले एकदम नगराध्यक्ष पदासाठी आहेत, ते पण खंबीर आपल्याला साथ देतील. आता इतर लोकांचं म्हटलं तर इतर पक्षातले त्यांना आपल्याला टाईम नसते. आपण जरी काय तक्रार घेऊन गेलं तर बघूया, नंतर बघूया आणि काय असं करूया, असं आहे सगळं. ते पण सलीमभाईचं तसं नाही. तुम्हाला जरी रात्री 12 वाजता कुणी काही दमदाटी केली, हे केली, तर सलीमभाई तुम्हाला एका हाकेच्या अंतरात लगेच पळत येतील तिने. त्यामुळं प्रत्येक आता व्यापारी म्हणा, आपले लिंगायत समाज म्हणा, यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार पक्ष म्हणजे शिवसेना आणि आपले सलीमभाई. सलीमभाईचे सगळे आपले जेवढे नगरसेवक आहेत प्रत्येक वार्डामध्ये, तिथले जेवढे लिंगायत लोक आहेत, तेवढे सगळ्यांनी शिवसेनेच्या पाठीमागे उभा राहून धनुष्यबाण या चिन्हाला तुम्ही मतदान करावे असं माझं म्हणणं आहे. जय महाराष्ट्र. रेडी.
जय महाराष्ट्र. मी संजीवनी दीपक शेटे, प्रभाग क्रमांक 10 मधून नगरसेविका यासाठी उमेदवार म्हणून उभारलेली आहे. मी एक 8 दिवस झाले त्या म्हणजे प्रभागामधून फिरते, बघते. तिथले म्हणजे जे आपले महिला मंडळी भरपूर आहेत त्या ठिकाणी मी भेट दिली. तिथल्या महिलांचं एकच मत आहे की आम्ही ज्या महिलांना म्हणजे आम्ही निवडून आणतोय, पण त्यांनी काही म्हणजे विकासच केला नाहीये, तर आम्ही यावेळी तुम्हाला मत देऊन बघतो. तर तुम्ही जे म्हणजे आमच्या गल्लीतला म्हणजे त्यांच्या वॉर्डातल्या वगैरे लाईटी असतील, रस्ते असतील, ज्या गटरीचं काम असतील ते असेल, तर ते काहीच सुधारणा केलेली नाही, तर तुम्ही तरी कराल की नाही, अशी त्यांची म्हणजे एक मत आहे, त्यांचा एक प्रश्न आहे. तर मी त्यांना अगदी म्हणजे हे करून सांगते की त्यांची एक बहीण म्हणून सांगते की मला जर तुम्ही निवडून दिलं तर मी नक्कीच तुमचं सुधारणा म्हणजे विकास करेन. आणि जे एकनाथ शिंदेंनी तुमच्यासाठी महिन्या महिन्याला 1,500-1,500 रुपये घरापर्यंत पोच केले, तर त्यांची मी एक लाडली बहीण आणि त्यांच्याच ह्याच्यातून उभारलेली आहे, चिन्हातून उभारलेली आहे, धनुष्यबाण या चिन्हातून. तर मी नक्कीच तुम्हाला एक म्हणजे वचन देते की तुम्हाला नक्कीच विकास घडवून आणेल तुमचा. आणि आता बघतोय आपण की यल्लामा रोड असेल आणि आपलं छत्रीबाग म्हणजे तोच रोड असेल, तर किती त्या म्हणजे लाईटी वगैरे नसतात तिथं, रोड वगैरे व्यवस्थित नसतात. आतून मधून गेलं तर आपल्याला, मी तर अक्षरशः चालत जात होतं तर चालता येत नव्हतं तिथं, एवढे खडगाळ वगैरे रस्ते सगळे, अगदी रस्त्यावरून गटरीचं पाणी गेलंय, हे व्यवस्थित नाहीये. तर मी तुम्हाला सांगते की वचन देते की तुम्ही मला निवडून द्याल ना तर तुमचा विकास मी नक्की करेन, असं मी तुम्हाला वचन देते. पदाचे उमेदवार आहेत सलीमभाई गवंडी आणि आम्ही जे 15 उमेदवार उभारलो नगरसेविकेसाठी, तर म्हणजे माझी विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी आम्हाला मदत करा, म्हणजे मतदान करून निवडून द्यावेत अशी माझी विनंती आहे. म्हणजे आता आपण बघतोय धनुष्यबाण या चिन्हासमोर बटन दाबून, आणि आपण जे बघतोय बाजारपेठेत एवढ्या महिला भाजी विकण्यासाठी म्हणजे शेजारच्या ह्याच्यातून येतात, ग्रामीण भागातून येतात, पण त्यांच्यासाठी एखादं स्वच्छतागृह नाहीये, त्यांच्यासाठी एखादी सुविधा नाही आहेत. आपल्या इथं शाळेतल्या कॉलेजमधल्या मुली आहेत त्या सुरक्षित आहेत का? आपण कितीतरी बातम्या बघतोय, वाचतोय, अगदी ते बघितलं की अंगावर काटा येतो की काय चाललंय आपल्या या महाराष्ट्रामध्ये. तर मला हे सगळं बंद करायचं आहे. आपल्या महिलांसाठी एक स्वच्छतागृह तयार करायचं आहे, त्यांच्यासाठी एक सुरक्षाचं हे करायचंय मला की त्यांना असं रस्त्यावरून फिरताना भीती नाही वाटायला पाहिजे की बाबा माझ्याकडे कोण बघतंय का, मला कोण असं करेल का. आपण जी काल बातमी बघितली ते त्यांच्याबद्दल भीती नसावी मनात अशी मला वाटते. त्यामुळे मी होतोय तेवढा विकास करण्याचा प्रयत्न करेन. आणि आपलं नगर विकास खातं आहे ते आपले एकनाथ उपमुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे आहेत त्यांच्याकडेच आहे सगळं. म्हणजे आपलं जे 78 कोटी रुपये आपल्यासाठी म्हणजे जत विकासासाठी आले ते त्यांच्याकडून आलंय. जे बाकीचे पक्ष आहेत ते फक्त नावाला आहेत, जे वरून येत आहे ते फक्त आपले लाडले भाऊ एकनाथजी शिंदे आहेत त्यांच्याकडून येत आहे. त्यामुळे महिलांसाठी जे बससाठी हाफ तिकीट केलंय ते कोणी केलंय तर आपले एकनाथजी शिंदे यांनी केलंय. त्यामुळे माझी खरंच विनंती आहे, आपण पॅनल टू पॅनल आपल्या नगराध्यक्ष जे उमेदवार आहेत सलीमभाई गवंडी आणि आम्ही जे 15 उमेदवार उभारलो आहेत नगरसेविकेसाठी, आम्हाला प्लीज करून तुम्ही निवडून द्यावे तेवढी माझी विनंती. जय महाराष्ट्र.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.